हं? बर. हम्म. कशाने? खूप खूप स्वागत गावाकडील जीवन या यूट्यूब चॅनलवरती. कोण आहे प्लीज कमेंट करा. काय लागलंय?
काय नाही.
मग कशाने दुखतंय?
दुखतंय.
हं? काय तर लागल्याशिवाय दुखतंय का? काय तर लागलंच असेल.
नाही काय
अंशु पाल पटेल, हाय, केम छो?
अगं तसं काय.
I am Maharashtra, Maharashtra से है हम, महाराष्ट्र से है हम. पहली बार आए हो तो सब्सक्राइब कर दीजिएगा चैनल को. आप केम छो? आप कहाँ से हो? बाई, मी live मागं जरा. आप कहाँ से, कौन कौन है, कमेंट कर दीजिए. है का पोरगी उलट कुठं झोपती?
अगं ताप लय दुखतंय.
ओके. आप कहाँ से हो?
अगं तिथं गोळा ना, तिथं दाब. अगं तसं नको दाबू की.
हाय, नमस्कार, खूप खूप स्वागत लाईव्ह मध्ये. असली वाला ब्लॉग्स, नमस्ते, खूप खूप स्वागत लाईव्ह मध्ये.
थांब, तिथं इथं असं दाब.
झालं का जेवण? मस्त. तुमचं काय चाललंय? मला तर कॉल पण करायला वेळ भेटला नाही. काम कसं चाललंय? काम भरपूर चालले होते, त्याच्यामुळे काहीच नाही भेटलं का तुम्हाला कॉल पण नाही करायला भेटला. यूपी में गुजरात से मैं जॉब करता हूँ. ओके, डबल टच करके लाइक भी कर देना प्लीज.
इथं. नाही.
बोला बोला पटपट.
अगं तिथं नाही, इथं दाबलं.
हम केम छो भाई और भाई जो जी बहनों को प्रणाम, माता पिता और मुस्कान है। लाइक मेरा सदस्य का उठाना हमें भी याद करे, लाइक कर दिया है.
अगं.
ओके ओके, ठीक है ठीक है. दोपहर 1:30 बजे live,
येडीला काय नाही इथं दाब.
10:30, 10:30 बजे. ओके, ठीक है ठीक है. लाईक कर दीजिए डबल टच करके. असली वाला बोला, काय चाललंय तुमचं? कसं चाललंय काम?
अगं दाब. अगं इथं इथं दाबा लावलंय.
तुला कसं दाबायचं तसं दाब तुझ्या हाताने.
दाब की जरा.
हो, झालं जेवण.
इथं इथं.
तुमचं झालं? तुमचं झालं का? सर्वांनी लाईक पण करा डबल टच करून. अगं एवढू नको, मी इथं लाईव्ह चालू केलं, इवळती कुठं? कामाला गेल्यासारखी करते नुसती. मग तुला कोणी फिरायला लावलं होतं कुठं बी? आचकला असेल कुठं तरी. सरळ झोप, सरळ तिकडं झोप. मग काय झालं या? हो, मीच खूप दिवसातून लाईव्ह आले ना, लाईव्ह नव्हते इतके दिवस आले, लाईव्ह चालूच नव्हतं आपलं. Thank you gamer blog, thank you. Share पण करा आवडत असतील तर. हाय गणेश दादा, नमस्ते. कांदा खुरपणच चाललीये. आज पहिला दिवस कांद्याचा होता, आता उद्या जायचंय ना अजून, एका दिवसात नाही होत. 0.75 एकर आहे ना, त्याच्यामुळं. लाईव्ह यायला टाइमच भेटत नाहीये ना, त्याच्यामुळं लाईव्हचं काही हेच होई नाही. व्हिडिओ पण टाकते खूप हे करून, लाईव्हला तर काही टाइमच भेटत नाही. संध्याकाळचा पोरांचा हेन कालवा असतोय, त्याच्यामुळे थोडंसं मग ते कालव्यात पण व्यवस्थित होत नाही ना लाईव्ह, लवकर झोपत नाहीत आता पहिल्यासारखे ते, त्याच्यामुळे व्यवस्थित होत नाही. 9 वाजेपर्यंत यांचंच काम चालतंय आणि दिवसभर तर दुसरं असतंयच आपलं चालू, त्याच्यामुळे थोडंसं. Thank you Harshada, Harsh thank you दादा.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभू. झालं का जेवण? तुमच्या लाईव्हला पहिल्यांदा विजिट देतोय. ओके आप्पा पवार ब्लॉग्स, thank you आपल्या लाईव्हला आल्याबद्दल. Thank you so much. Double touch करून लाईक करा. दादा कांबळे, तुमचं जेवण झालं का? हा, झालं जेवण. भुईमुग पेरणी झाली का? यंदा भुईमुग नाही करायचंय. राहून दे. यंदा भुईमुग नाही करायचा. आता भरपूर शेंगा शिल्लक आहेत, त्याच्यामुळे यंदा जरा ना नाही नाद केलाय. बघू आता पुढच्या वर्षीच. पंढरीनाथ बरकडे हाय. लय उशीर केलाय कांदा लागवडला तुम्ही. आम्ही असं हे केलं ना, पेरलाय त्याच्यामुळं. मी 4 क्विंटल पेरला ताई. Okay okay, खूप केलाय तुम्ही मग. हा, मुलाला झोपवते. झोपलं ते काय, त्याला झोपवत होते. हो, येऊ की. कुठल्या गावाला यायचं तेवढं सांगा. कुठल्या गावाला यायचं तेवढं सांगा. हॅलो गणेश थोरात, हॅलो, नमस्ते. सर्वांनी डबल टच करून लाईक करा. जे कोणी नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब पण करा. मानवत, okay okay. तुमचे काय काय कामं चाललेत? कोणाच्या लग्न चाललेत, कोणाची भुईमुग पेरणी चालली. बरोबर आहे. आता संक्रांतीच्या अगोदर भुईमुगाचीच पेरणी असते. आमची पण आता चालली असते तीच लगबग, पण यंदा नाहीच, नादच नाही केला लावायचा. शेंगा आहे तिकडं भरपूर शिल्लक. हे बघा, सगळे ठीक आहे, शेंगाचीच आहेत ती, त्याच्यामुळं मग नाही केला यंदा नाद. गाव आमचं सातारा फलटण. भुईमुग पेरणी, ऊस लागवड. हा, आता ऊस काय माहीत आता यंदा करतेत का नाही आमची, काय माहीत कधी करायचं आहे. आता यंदा जास्त गहूच केल्यात. हा, माणसं मिळत नाहीत बाबा कामाला. माणसांचं ज्याचं त्याचं काम चाललंय, त्याच्यामुळे माणसंच नाही आहेत कामाला. आम्हाला पण नाही भेटले. हरभरा केला का? हो, हरभरा नाही केलं आम्ही. आमच्यात एवढा नाही करत हरभरा. माझ्या मम्मीच्या इकडे केलाय मम्मीनं, आणि इथं पण केलाय का काय काय जणांनी, पण आम्ही नाही केला. आमच्या इकडं फक्त ना यंदा गहू आणि कांदाच केलाय सगळा. गहू आणि कांदा. रोज live येता का? यायचा प्रयत्न करते रोज live, पण येणं होत नाही. पण कधी जरी आले तरी 9 वाजताच live येते मी. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला भेटेल मग आपलं नोटिफिकेशन. हा, thank you. झोपलेत ते, कंटाळलेत ना. आम्हाला पण आला कंटाळ, पण म्हटलं थोडा वेळ घ्यावा live. खूप दिवस झालं यूट्यूबवरती live नाही घेतलं म्हटलं, त्याच्यामुळं मग घेतलं.
थंडी पण आता वाढली आहे ना जरा. तुमचे सर्वांचे जेवण वगैरे झाले का? नाही झालं अजून चॅनल मोनिटाईज. टाइम भेटेल तसं करते ना, त्याच्यामुळं मग उशीर लागतोय जरा. नाही झालं अजून तर. Thank you like केल्याबद्दल. तुमच्याकडे काय? आमच्या इकडं 250 रुपये आहे तशी, पण कांद्याच्या लागणीला 350, किती 300 रुपये घेतात, 300. तशी 250च चालू आहे खुरपणीला ह्याला, पण कांद्याच्या लागणीला 300 रुपये मागतात बायका. मी यवतमध्ये राहतो. ओके. दादा कांबळे. व्हिडिओ बघत जावा, कसे वाटतात ते सांगत जा. आवडले तर शेअर पण करत जावा. काय चाललंय ताई? किती दिवस लाईव्हला? आम्ही लय वाट बघत आले. काय चाललं काम? कशी आहे तब्येत तुमची? काम चाललंय त्याच्यामुळे तर लाईव्हला यायला होत नाहीये ना, कामच चाललेत. तब्येत मस्त आहे, तुमची कशी आहे? पिंपळगाव सोनारा बुलढाणा मी आहे तुमच्या ओके. पाणी भरपूर आहे आम्हाला, पाणी भरपूर आहे, पाण्याचं नाही काय. Thank you like केल्याबद्दल. या लातूरला बालाजी केंद्र. हो बघू बघू बघू. मुलं मला दोन, एक मुलगी एक मुलगा. पंढरीनाथ वारकडे, कोणतं गाव? गाव माझं सातारा फलटण. मी बघतो आपले व्हिडिओ. ओके thank you. बघत जावा, आवडले तर शेअर पण करा. गेमर ब्लॉग दादा कांबळे, चांगले असते तुमचे व्हिडिओ. Thank you. कैसे आहेत हो? मस्त अनिल भाऊ, मस्त आहे मस्त. तुम्ही कसे आहात? सर्वांनी डबल टच करून लाईक करा. जे जे कोणी नवीन आहेत प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. हो 300 आहे आमच्या. हां 300 आहे, 300चा आहे. आणि बाई काठी लागल मी लय मारीन. टाक ना तिकडं, आता झोपती ना. खुरपणीला यायला 250 देतो. शेतकऱ्यांनी काय करायचं? 300-300 रुपये हजेरी देऊन आपल्याला त्या कांदा तर गेला पाहिजे ना तसा. कृपया लक्ष द्या, थोड्याच वेळात झोप नावाची एक्सप्रेस लागला <laughs> मऊ गाडीच्या प्लॅटफॉर्मवर येत आहे. सर्वांची झोप यात्रा सुखद हो. शुभ संध्या. शुभ संध्या हर्ष दादा, शुभ संध्या. गाव आमचं सातारा फलटण. सर्वांनी डबल टच करून लाईक करा प्लीज. लोक बघा केवढे आणि लाईक बघा किती आहेत. शेतकरी कन्याला लाईक तरी करा यार.
तुमचे जेवण वगैरे झाले का सर्वांचे? हो, झाले जेवण अनिल भाऊ, झालं जेवण. तुमचं झालं का? फलटण आपलं सातारमधलं फलटण माहीत नाही व्हय? सांगली साताऱ्यातलं फलटण. 3 येते नंबरला लाईक. Thank you दादा, thank you. Phaltan पण कोणता? तेच ना, सातारा सांगलीतलंच फलटण. बारामती शेजारचं. बारामती माहिती आहे ना? हर्ष ताई, संत्रा आहे का तुमच्याकडे? संत्रा नाही आमच्याकडे, नाही पिकत संत्रा. संत्रा नसतंय आमच्याकडं. तुमच्याकडे आहे का? प्रवीण धार्मिक नमस्ते, खूप खूप स्वागत लाईव्हमध्ये. आल्या आल्या पहिले लाईक करा. मी पण फलटणचा आहे. मग तरी विचारते तुम्ही. हा, पण तुम्हाला वाटलं असेल इथंच फलटण का दुसरीकडच्या कुठलं फलटणमध्ये आहेत. बरोबर आहे, इथंच बारामती शेजारचं फलटण आहे ना तिथले. सानिका गावडे, हाय सानिका, कशी आहेस? जेवण झालं का? हो, झालं जेवण प्रवीण दादा. लागवड करून पहा, खूप उत्पन्न होते संत्र्याचं. पण त्याचं काहीतरी असेल ना, त्याला वातावरण पण तसं लागत असेल ना. काय माहिती, इकडं नाही कोण करत. जय श्रीराम ताई, जय श्रीराम. डेडपूल ओके, खूप खूप स्वागत लाईव्हमध्ये. असलं सातारा फलटण, बलटण नाही फलटण फलटण. हो, झालं जेवण सानिका, तुझं झालं? Thank you like केल्याबद्दल अनिल भाऊ. सानिका लाईक कर. मी पण खूप छान शेती करता, मला खूप आवड आहे शेतीची. ओके, करत जावा शेती, शेतीशिवाय पर्याय नाही. शेतीच काय, कोणतंही क्षेत्र असलं तरी कष्टाशिवाय पर्यायच नाही ना. शेती करा नाही तर दुसरं काय करा. कुठेतरी जे गेलं आणि काही जरी केलं तरी कष्टाशिवाय पर्याय नाही. कष्ट केलं तर मग कुठं पण मिळतंय ना. नाही, असं काही नाही, कुठे पण येतो संत्रा. Okay okay. आम्ही फलटण नांदल, नांदलचे होय तुम्ही? Okay okay. आहे ऐकून गाव नांदल म्हणून. आम्ही सातारा फलटणवरून बोलतो उद्धव दादा. सातारा फलटण. मस्त आहे सानिका, मी मस्त. तू कशी आहेस? दाजी दिसत नाही. दाजी झोपलेत तिकडं, बेडवरती झोपले दाजी. आणि व्हिडिओत म्हणत असाल तर व्हिडिओत आता ते दररोज त्यांचे साईटवरती कामं चाललेत, त्याच्यामुळं मग व्हिडिओत पण नाही दिसत ते. आम्ही तुमचे यूट्यूब व्हिडिओ बघतो, खूप छान आहे तुमचे. गुड नाईट ताई. ओके, thank you Suraj दादा, thank you. मग काय अगं, थंडी आहे, थंडी वाढली आहे जरा जास्तच. स्वेटर घातलाय. मुलांना बी घालायचं लक्षात नाही बघ, तसेच झोपली पोरं. थंडी आहे अगं आता इकडे जरा.
तेरी उंगली पकड़ के चला माँ की ममता. खुद्द फलटणमध्ये राहता? हो, फलटणमध्ये. माझी मोसंबीची बाग आहे. Okay, okay, okay. चांगलं आहे का उत्पन्न? तब्येची काळजी घे मुलाची आणि तुझी पण ताई. हो हो, नक्कीच दादा, नक्कीच. Thank you. आजारी नाही हो सीमाताई. गार लागतं इकडं, थंडी आहे. आजारीला काय जरा रानात पळायला लागतं, आजारी कुठं पडता. <laughs> ते परत परत विचारतं ते म्हणून सांगितलं. काय? हा हा, सातारा फलटण वे. शिर्डी संगमनेर, संजय गाडे. ओके, खूप खूप स्वागत लाईव्हमध्ये संजय दादा तुमचं. सीमाताई, काय चाललंय तुमचं? विश्वंभर देशमुख, हाय, नमस्ते. खूप दिवसातून लाईव्ह आले हो मी. लय मस्त झालं, पण थांबायलाच नाही वेळ भेटला मला. थांबायला वेळच नव्हता. रानताईच्या गाडीत आले होते, त्याच्यामुळे थांबताच नाही आला हो. कुठं फोटो नाही, काय नाही, काय नाही. लय अवघड झालं. लग्न मस्त झालं, पण लय भारी झालं. सुनील जयकर एज्युकेशन सासवड, ओके. खूप खूप स्वागत लाईव्हमध्ये. सर्वांनी डबल टच करून लाईक करा पहिले आणि नंतर बोलायला सुरुवात. झालं काय जेवण? हो सानिका, जेवण झालं माझं. हा, लय भारी झालं लग्न, पण थांबता आलं नाही ना मला. आणि तिकडं काजड जे बघा होते तुमच्या त्या भावाचे नाही का, त्यांची मिसेस होती, परत त्यांची बहीण होती. म्हटले व्हिडिओ काढायचे तुमच्याबरोबर मला, पण मी जेवले कीच आले अगं, आल्या हो. त्याच्यामुळं मग नाही भेटलं त्यांच्याबरोबर व्हिडिओ काढायला. हो विश्वंभर दादा, खूप दिवसातून आलेला येऊ टाईम नाही भेटला ना. जेवा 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 जेवा. असली वाला व्लॉग्स. तुमचं कसं काम चाललंय आपलं प्लॅटफॉर्मचं? का रानातल्या कामामुळे बंद केलंय? खूप छान वाटलं ताई, आपल्या तालुक्यातील लाईव्ह चालू आहे. <laughs> Okay, thank you, thank you. घ्यावं लागतंय ना आपल्या तालुक्यातनं पण कोणीतरी वर पाहिजे की. आपल्याला न्या पण वर त्या सर्वांनी. साथ सोडू नका, असा सपोर्ट ठेवा सर्वांनी. आपले व्हिडिओ बघत जा, लाईक शेअर करत जा. आम्ही तुमची शेती पाहायला आलो तर चालेल का? हो, या ना, या ना, नक्कीच या.
हो, जेवण झालं विश्वंभर दादा, झालं जेवण. तुमचं झालं का? काय केलंय सीमाताई जेवायला? Okay okay okay, बोला बोला, जेवा जेवा. मी तोपर्यंत आता लाईव्ह बंद करेल. <laughs> बोला. विश्वंभर देशमुख दादा. हो, ओके. भाजी भाकरी. अरे वा, मी पण त्याच केलता. मी तर कांद्याची पात आणि भाकरी केली होती आणि थोडीशी हे पण होती, काय होते, तांदूळचा भाजी. ओके, पण तरी तरी पण ठेवा चालू, सगळंच विसरून नका जाऊ. आपलं थोडं थोडं हळूहळू चालू ठेवायचं, नाहीतर लोक मग म्हणतात त्याने पण केलं वाटतं, पण चालू केलं बंद केलं. तसं नाही व्हायला पाहिजे, सारखं चालू पाहिजे. मी तर किती काम असलं तरी ते काम सोडत नाही. दुसरं काय, हे काय म्हटले, तांदूळच्याची भाजी आणि पात आणि भाकरी. हो, त्याच्यामुळेच म्हटलं थोड्या वेळात मी बंद करणार आहे live. Bye bye. Gamer blog, तुम्ही कुठून येतो? बलून डेकोरेशनचं पण काम चालू आहे ना, म्हणून थोडं दुर्लक्ष होत आहे. नाही, दुर्लक्ष नका करू, चांगलं आहे उलट. नका दुर्लक्ष करू, फक्त स्टोरी स्टेटस ठेवत जा रोजची रोज आणि रिप्लाय येणाऱ्यांना संध्याकाळी निवांत झाल्यावरती देत जावा उत्तर. जालना, ओके. खूप लांब आहेत मग तुम्ही. हां, छान वाटलं पण सर्व मराठी माणसं आले, बोलले, खूप छान वाटलं. येत जावा कधी लाईव्हला आले तर. एक तर येणं होत नाहीये मला सारखं, पण येत जावा आले तर. लाईक पण करा, जे जे कोणी नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब पण करा प्लीज. अजून अर्धा तास, 8 मिनिटे. जय शनिदेव. संजय पलहारे, हाय, नमस्ते दादा, खूप खूप स्वागत लाईव्हमध्ये. झालं का जेवण? जेवण झालं का?
ओके. जे जे कोणी नवीन आहेत ना त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज आणि डबल टच करून लाईक पण करा. आम्ही साताऱ्यावरून, सातारा फलटण. तुम्ही कुठून? Salim Sayyad, good night. Good night, शुभरात्री. गुड नाईट म्हणलं की झोप आली. <laughs> शनी शिंगणापूरच्या वय. एकदा आमची शाळेकडून सहल गेली होती तेव्हा मी आले होते शनी शिंगणापूरला. त्याच्यावरती परत आले नाही, गेले नाही तिकडं. <laughs> Tuljapur, okay. Salim Sayyad, Tuljapur. Good night, good night दादा, गुड नाईट, शुभरात्री. 5 वर्ष झाले. काय मीटिंग आता हे 31 डिसेंबर आणि ते सँटाचं होतं ना, ते काय बरं सांताचं, ते नाताळ, क्रिसमस नाताळ, त्याच्यामुळं मीटिंग सगळ्या पेंडिंग होत्या आणि या 31मुळे. आणि आता 5 तारखेपासून कंटिन्यू आपले पहिले चालू झाले सगळे. आठवड्यातून 3 दिवस मीटिंग आणि नंतर रविवारचं फ्री वेबिनार असं चालू झाले परत फिरून. ते आता ते सण आणि हे असल्यामुळं ते मग त्यांनी थांबवलं होतं सगळंच. आणि ते ट्रेनिंग देणारे वगैरे मोठे लोक आहेत ना, त्यांना मग ते क्रिसमस नाताळ 31 डिसेंबर तर ते जोरात साजरा करतात, मग आपल्यासाठी मग थोडेच ते, त्याच्यामुळं मग ते बंद होतं. आता कंटिन्यू केलं त्यांनी चालू. आता ह्या आठवड्यात पण होणार आहेत उद्यापासून. आणि हे पण झालं रविवारचं मोठं वेबिनार पण झालं. Bye, good night. येतील येतील आता 3 तर ट्रेनिंग पक्केच आहेत या आठवड्यातले. बघा मग टाइम भेटेल तसा मी लिंक तर टाकतच असते. सूरज कातळे, माझं माहेर इंदापूर, बारामती इंदापूर आहे ना, तिकडं माझं माहेर आहे. नाव माझं ऋतुजा टेंबरे.
हां. चालतंय मग, बाय बाय सर्वांना, गुड नाईट, शुभरात्री. भेटूया उद्या अजून टाइम भेटला तर. एवढेच 5-10 मिनिटं तुमच्याशी गप्पा. बाय बाय सर्वांना, गुड नाईट, शुभरात्री. या उद्या पण टाइम भेटला तर घेईल live. नक्की या. Bye bye.